नमस्कार, आपण पाहत आहात सह्याद्री न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.
दखल सध्या पाटबंधारे खात्याने घेतलेली असून माझ्या मनाला दिलासा मिळाला आहे आणि ह्यासाठी सह्याद्री न्यूज चॅनेलचे संबंधित वा वार्ताहर शेख खंडागळे यांनी ही न्यूज याच्यामध्ये पाठवल्यामुळे मला त्याचा खूप मोठा फायदा झाला, आधार झाला आणि मी त्या चॅनलचे आभार मानतो, धन्यवाद करतो.
सह्याद्री न्यूज आवाज महाराष्ट्राच्या बातमीचे पडसाद. जलसंपदा विभागात स्थापत्य अभियंता सहाय्यक म्हणून सेवा करून नुकतेच निवृत्त झालेले माळशिरस येथील इकबाल काझी यांना जलसंपदा खात्याने सेवांचा लाभ न दिल्याने त्यांनी आत्मदहन करण्याचा निर्णय घेतला होता. त्यांच्यावर झालेल्या अन्यायास वाचा फोडण्याचं काम सह्याद्री न्यूज आवाज महाराष्ट्राचाने तेवीस जानेवारी रोजी बातमीच्या स्वरूपात केले. याची जलसंपदा विभाग पुणे यांनी दखल घेतली असून त्यांना त्यांच्या सेवेचा लाभ देण्याचं पत्र नुकतेच देण्यात आलंय. या बातमीबद्दल इकबाल काझी यांनी सह्याद्री न्यूज चॅनलचे संपादक श्री जब्बार पिरजादे व सह्याद्री न्यूजचे माळशिरस येथील पत्रकार सोलापूर जिल्हा प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे यांचे आभार व्यक्त केले असून सह्याद्री न्यूज चॅनलने दिलेल्या बातमीमुळेच मला न्याय मिळालाय असं त्यांनी सांगितलंय.
माननीय अधीक्षक अभियंता पुणे पाटबंधारे मंडळ पुणे यांच्या कार्यालयात आयोजित केलेले होते. तथापि ज्या कामासाठी मी नियोजन म्हणजे आत्मदहन आयोजित केले होते त्याची दखल सध्या पाटबंधारे खात्याने घेतलेली असून त्या संदर्भातली आवश्यक कागदपत्र मला पाठवण्यात आल्यामुळे माझ्या मनाला दिलासा मिळाला आहे आणि ह्यासाठी सह्याद्री न्यूज चॅनेलचे संबंधित वा वार्ताहर शेख खंडागळे यांनी ही न्यूज याच्यामध्ये पाठवल्यामुळे मला त्याचा खूप मोठा फायदा झाला, आधार झाला आणि मी त्या चॅनलचे आभार मानतो, धन्यवाद करतो. संबंधित खात्याने मला या माझ्या संबंधित कारवाई केल्यासंदर्भाचे पत्र मला पाठवलेलं असून मी उद्या दिनांक सव्वीस सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी सव्वीस एक दोन हजार चोवीस नियोजित आत्मदहन माघार घेत असल्याबाबतचे लेखी माळशिरस पोलीस स्टेशनला दिली असून त्याची प्रत पोलीस आयुक्त Pune, D Y S P Pune, collector Pune व माझे पाटबंधारे खात्याच्या सर्व संबंधित अधिकाऱ्यांना पाठवलेली आहे. त्याच्यामुळे माझं उद्याचं होणारं आत्मदहन हे मी कॅन्सल केलेलं आहे.